नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
कैलास शामराव पाटील.
हां. हां. मुक्काम पोस्ट?
टाकरखेडा, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
खानदेश. मोबाईल नंबर सांगा एकदा.
76 66 12 54 18.
हां. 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 हो. ओके. Sun Agri Industries ची ही कायरा भेंडी लागवड केलेली आहे तुम्ही?
हां.
कधी लागवड केलेली?
मे महिनामा.
बरं बरं. तोडे किती झाले?
थोडे 31.
31. बरं बरं. माल काय निघतोय?
माल क्विंटल वरच.
क्विंटल वर. आणि किती लागवड किती आहे? अर्धा किलो का 1 किलो आहे?
अर्धा किलो.
अर्धा किलोला 1 क्विंटलच्या वर माल.
वर.
आणि 31वा तोडा. शेतकरी बंधूंनो, पूर्ण प्लॉट दाखवतो एकदा, पूर्ण प्लॉट बघून घ्या. फुलांची संख्या आणि फळांची संख्या. आणि जे आम्ही कायरा भेंडीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो की तोडताना, आता आवाजाकडे लक्ष द्या फक्त. काका, ही तुमच्या समोर तोडलेली भेंडी ही तुमच्या हातात घ्या, बरोबर आहे? कसा आहे रंग?
एकदम हारवा.
कट. आणि तोडताना आवाज कसा येतो?
कटकन आवाज येतो.
Cut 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 cut. आणि ही लाईव्ह क्वालिटी बघा शेतकरी बंधूंनो, एकदम स्टार्ट ते एंड एकदम गर्द हिरवा रंग, पिवळेपणा कुठेच नाही.
कुठेच नाही सापडा.
आणि पुन्हा काका, काटेकूस दिसते? हा?
नाही, काटा नाही, कुठं नाही. मोळा सुद्धा अशी जास्त नाही, धणाधण कडा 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 कडा.
कडाकड कडाकड आवाज आहे, बरोबर आहे. आणि कायरा भेंडी का लावता बरं आता तुम्ही? बाकी भेंड्या का लावत नाहीत?
नाही, मला पहिले पैसे मी कायरावर लावास.
का?
म्हणजे मला कायराच पटत बुवा, असं मोळाला ये तेळाले एकदम काटा कुटा काही नाही राहते ना, वजन बी चांगलं बरं.
हां. हां. हां, कायरा सोडून भेंडीच घेत नाहीत.
नाही, अजून लायला नाही, कायराची बोंडी लायला नाही.
हां हां. लावायची भेंडी तर फक्त कायराच, नाही तर बाकी भेंडीच नाही.
कायरा. लावायचीच नाही हो, भेंडी लावायची नाही हो.
का कायरा का लावायची?
कायरा म्हणजे क्वालिटी चांगली आहे, मोळाला चांगली आहे.
हां.
म्हणजे पहिले पाहिजे मी कायरा लावास.
हां हां.
आणि तो या अंगेना शेतकऱ्याला सुद्धा म्हणजे कायराच सांगितली होती, कायरा भेंडी लाव बुवा आपली, कायरा लावायची आपली.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे तुम्हाला पूर्ण क्षेत्रामध्ये फुलांवरूनच लक्षात येतं.
हां.
आणि आता आपण काका हिचे फटगर बघू. आता हे पूर्ण झाड आहे शेतकरी बंधूंनो, एक, त्याला पुन्हा दोन ब्रँचेस, 2 3 4 5, बरोबर आहे. आणि आता हा जो A1 quality माल आहे हा फटगराचा आहे, बरोबर आहे?
फाट करणार.
आता हा पण दुसऱ्या फटगराचा, तुम्हाला माल हातात तोडून दाखवतो. आता हा पण फटगराचा माल आहे, म्हणजे फटगराची पण एकदम सुपर A1 quality.
कोण म्हणजे
जशी ही, हां बोला, काय म्हणले?
मोठी न जागा ना खाली नाही तसा फाटगरा सुद्धा भारी आहे.
फाटगरांना सुद्धा एक नंबर माल आहे.
एक नंबर माल आहे.
बरोबर आहे. बरं, बाकी शेतकऱ्यांनी लावावी का काका?
मग.
का लावावी?
हाय भेंडी म्हणजे एकदम भारी, उत्तम नाही भारी दिस क्विंटल ना वरच भेंडी दिस. वजनदार दिस.
म्हणजे अर्ध्या किलोला क्विंटल वर.
वर.
हां हां
30 किलो 40 किलो मोजेले म्हणजे.
वर.
वर.
म्हणजे 500 ग्राम भेंडी लागवडीला 1 क्विंटल 30 किलो 40 किलो, 1 क्विंटल 40 kilo super A1 quality माल.
फवारणी इथले ज्यांनी बरं.
हा, हा.
पसारा घरा मोठा आहे.
हा, हा.
फवारणी इथले ज्यांनी.
म्हणजे बाकी भेंडींपेक्षा फवारणीही कमी लागते.
कमी लागते. आणि इथले ज्या वाटर ना कितला जिना फवारा.
हा, हा. हा, हा.
दोन सात तोडी, दोन सात दोन भेंडी थोडीशी फवारा मारले.
हा हा म्हणजे बाकी शेतकऱ्यांनी निश्चिंत लावायला पाहिजे.
पण वाटर का त्याचे काय काळजी घेतली नाही, येण्यापेक्षा वड्डा पडी भेंडी पडी त्या.
एक नंबर आहे काय.
एक नंबर पटी येण्यापेक्षा वड्डा एक नंबर पटी.
चालतं. चालतं.
पण आम्ही इथे काही शिकेल केले नाहीत.
हा हा
ते पटी ते घुमाल द्यावा ना, पण त्याला पावडर म्हणजे लागीच जास्त बुवा, म्हणजे लाग जास्त बुवा त्याला.
तिला म्हणजे बाकींच्यापेक्षा खत फवारा खूप कमी लागतो.
गैरा कमी आहे. मी काय म्हणजे एक 10 इंच आहे ह्या धरलं तुम्ही.
चालतं चालतं.
पहिले हां.
बाकींनी बिंदास लावायला पाहिजे. चालतं, धन्यवाद काका.
चालेल.